साधना अर्बन बँक लातूर येथील शाखेत नवीन स्कीम घेऊन आलोय. जसे की जर कोणी 10 ते 15 लाखापर्यंत एफडी धारक असतील तर त्यांच्यासाठी आमच्या शाखेकडून एफडी सेक्युलरसाठी 10 लाखाचा एफडी असेल तर 1400 स्क्वेअर फूट फ्लॅट, 15 लाखापर्यंत एफडी धारक असतील तर त्यांना 1700 स्क्वेअर फूट फ्लॅट व 20 लाखाची एफडी असेल तर 2100 स्क्वेअर फूट फ्लॅटची रजिस्ट्री करून मिळणार आहे किंवा याच्यापेक्षा जास्त प्रमाणात अमाऊंट टाकू शकता. सोबतच तुमच्या एफडीला दर साल दर शेकडा 10% इंटरेस्ट पण मिळणार आहे. ज्यावेळेस तुमच्या एफडीची विड्रॉल असेल तर त्यावेळेस तुम्ही फ्लॅट खरेदी करू शकता किंवा फ्लॅट बँकेला वापस देऊ शकता. चला तर मग आपण आजच आमच्या शाखेला भेट द्या. काही काळासाठीच ऑफर चालू आहे. संपर्क करा नागेश मस्के सर, 7020327583. मोरे मॅडम, 9373009844.